या अहवालावरून असं सांगण्यात इच्छितो, मीडियावाल्यांनी तुम्ही शिक्षण मंत्री पदाची बाब केली पाहिजे. शिक्षण घोंगडे साहेबांचं म्हणणं असं आहे, 1/9/2025ला ते अहवाल दिला होता त्यांनी. आता ते 3 महिने झाले, तर त्यांचं म्हणणं आहे आम्ही वरती दिलेले आहे, पण त्यांचं असं त्यांनी मान्यच करून घेतलं की आमचं शिक्षण खातं हे थोडं गतिमंद चालतंय, बाकीचं काम आम्ही जोरात करतो, पण हे असं चौकशीचं काम थोडं हळूहळू करतो. हे शिक्षण मंत्र्यांच्या कानापर्यंत गेलं पाहिजे. आणि मला 100% गॅरंटी आहे, आमदार नामदार दादाभाऊ भुसे हे असे भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती त्यांनी लवकर कारवाई करावी अशी मी जनतेच्या मार्फताने जाहीर आव्हान करतो. जर या उपोषणामध्ये त्यांनी काही आम्हाला पोटपाट दिला नाही तर मी संघ ग्रामस्थाच्या वतीने सांगू इच्छितो, याच्यापुढे जलसमाधी घेऊन आंदोलन करण्याची सुद्धा आमची तयारी आहे, हे माझ्या निवेदनानुसार देतो मी.
याच मुलांची शिक्षणाची व्यवस्था ही अतिशय गंभीर करून टाकलेली आहे. एक माजी विद्यार्थी या नात्याने मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही या मुद्द्यावर विचार करून या सावित्रीच्या लेकींचा शिक्षणाबाबतीत विचार करावा, अशी माझी आपल्याला व आपल्या महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय भुसे साहेबांना सुद्धा माझी विनंती आहे की साहेब, तुम्ही या गोष्टीवर लवकरात लवकर निर्णय विषय घेऊन या मुलींच्या शिक्षणाबाबतीचा विषय सोडावा, कारण आमची आपल्याकडे फार मोठी अपेक्षा आहे.
राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
माझं नाव हर्षदा नानाजी पवार आहे. मी इयत्ता 11वी शिकत आहे. सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालय ज्युनियर कॉलेज, त्या कॉलेजमध्ये शिकते. मला उपोषणाला बसायचं कारण असं आहे की मी फिजिक्सच्या मॅडमांना, माधुरी मॅम यांना इंग्लिश वाचताच येत नाही आणि ते शिकवताना पण नीट शिकवत नाही. त्यांचे बहुतेक शब्द चुकीचे राहतात, म्हणून मुलांनाही समजत नाही. तर माझी एकच मागणी आहे की फिजिक्सच्या मॅडम चेंज कराव्या आणि जे सर म्हणतात की 1 लाख रुपये मी बक्षीस देईल जर एखादी शिक्षक ज्याला वाचता येत नसेल ते शोधून दाखवाल, तर मी तो चॅलेंज एक्सेप्ट करते. 1 लाख रुपये पण घेऊन या आणि त्या मॅमला पण घेऊन या. जर मी दिलेला जर टॉपिक आहे जर तिला वाचता आला तर ते 1 लाख रुपये तुमचे, जर नाही आला, जर नाही वाचता आला तो 1 लाख रुपये माझे. आणि 40% अनुदान असताना सुद्धा 10,000 रुपये फी घेतली त्या सरांनी. तर आमची फक्त एकच मागणी आहे की फी कमी करावी.
माझं नाव गोरख गोकुळ सोनवणे. मी उपोषणा एवढ्यासाठी बसलोय, जे सर बाईक टाकतात की आमच्या शाळेत भ्रष्टाचार नाही, मला त्यांना एकच सांगायचं आहे, तुमच्या शाळेत जे तुम्ही घरातून 4-5 मेंबर भरलेले आहेत ते मेंबर फक्त पगारच घेतात. राहिला विषय तुमच्यावाला, तुमचे मी आमचे चित्रकला शिक्षक आहे, त्यांनी आजपर्यंत एकही त्यांनी फळा रंगवलेला नाही आहे, बरोबर? तो तुम्ही पगार घेता. तुमचा मुलगा जो तुम्ही विज्ञान प्रवेश म्हणून टाकलेला आहे त्यांना एकही वस्तूची माहीत नाही, तरी तुम्ही पगार लुटतायत. तुमची बहीण आहे ती बाहेरगावी राहते, त्यांच्या ठिकाणी तुम्ही 10,000चा माणूस लावून काम करून घेतात. एक शिक्षण अधिकाऱ्यांना सर्व माहीत असताना सुद्धा हे ते चौकशी करत नाही का? यांचं त्यांचं काहीतरी मिलन गिलन देवाणघेवाण चालू असते. प्रवीण पाटील आम्ही वारंवार सूचना करत आहेत, पण प्रवीण पाटील यांच्याकडे लक्ष देत नाही. त्यांचं पॉकेटचं काम बरोबर. आता 2 दिवसापूर्वी पण प्रवीण पाटील इथून पॉकेट घेऊन गेलेले आहेत, असं मी जाहीरपणे सिद्ध करून सांगतो. और महाराष्ट्रात ही बातमी गेली पाहिजे असं माझं मत आहे. धन्यवाद.
करून मान्य असे आहे, जी मुलांचे शैक्षणिक नुकसान होते याची SIT मार्फत आमचे शिक्षण अधिकारीवरती भरोसा नाही, यांची SIT मार्फत चौकशी व्हावी. पोषण आहार निकृष्ट दर्जाचा दिला जातो, त्याच्यामध्ये पण त्यांनी शिपाई शिजवतात, पगार दुसऱ्यांच्या नावावरती काढतात, त्यांची पण व्यवस्थित चौकशी झाली पाहिजे, हे आमच्या प्रमुख मागणी आहे. धन्यवाद.
मी हरिदादाजी गवळी, मुक्काम पोस्ट कुकाणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधूंचे मी कुकाणे ग्रामस्थांच्या वतीने व शालेय विद्यार्थी व विद्यार्थ्यांच्या वतीने अभिनंदन करतो, आभार मानतो की तुम्ही आमच्या मुलींचं शैक्षणिक जे नुकसान झालेले हे महाराष्ट्राच्या जनतेसमोर अतिशय प्रखरपणे व जी खरी बातमी आहे ती बातमी तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत पोहोचवलेली आहे. SPM Savitribai Phule माध्यमिक विद्यालयाचे आम्ही सर्व पालक वर्ग माजी विद्यार्थी आहोत आणि आमच्याच मुलांच्या बाबतीत शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय भोजराज पोपटराव लोंढे सरांनी फसवणूक केलेली आहे. कारण जूनमध्येच आम्ही सरांकडे आमच्या मुलींच्या शिक्षणाबद्दलची विचारपूस केली तर त्यावेळेस सरांनी आम्हाला सांगितलं की माझ्याकडे पाचवी अनुदानाचा सेमीचा वर्ग आहे. आम्ही सरांना 4 वेळा विचारल्यावर सरांनी आम्हाला हेच सांगितलं की माझ्याकडे पाचवी सेमीचा अनुदानित वर्ग आहे. त्याच्यानंतर एका महिन्यानंतर सरांनी आम्हाला सांगितलं की माझ्याकडं असला वर्ग नाही, माझ्याकडं प्रायव्हेट फायनान्स म्हणजे स्वयंअर्थ सहायता निधीचा वर्ग आहे बा, त्या ठिकाणी तुम्ही सेमीसाठी फी भरून तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या मुलींना सेमीचं शिक्षण देऊ शकतो बा. सरांना आम्ही विचारलं की आम्ही तुम्हाला शासन मान्य वर्गाची मागणी केलेली होती आणि तुम्ही असं अचानक सांगितलं बा, तर सरांनी आमच्या या मुलींचं पाचवी सेमीचं नुकसान झालेलं आहे. आणि या ठिकाणी सर्व मी शिक्षण क्षेत्रातील सर्व अधिकाऱ्यांना हेच सांगतो की आता राहिलेले 1.5 महिने या मुलींना यांना पाचवीचा बेसिक सिलेबस यांचा पूर्ण कसा होईल, तर यांची पूर्णपणे फसवणूक झालेली आहे. माझी वरिष्ठांकडे हीच मागणी आहे की या शाळेत पाचवी सेमीचा वर्ग चालू व्हावा आणि त्या ठिकाणी माझ्या या मुलींना या सावित्रीच्या लेकींना जे शिक्षण पाहिजे ते शिक्षण मिळावं असे मी सरांना विनंती करतो. त्याचप्रमाणे सरांना एक आपल्या माध्यमातून सांगू शकतो की सर, संस्था जरी तुमची असेल पण तुम्ही या कुकाणे पंचक्रोशीच्या मुलांना जे शिक्षण पाहिजे ते शिक्षण द्यावं तुम्ही, कारण या गावाचे तुम्ही नोकर आहात, तुम्हाला शासन पगार देतो सर. या सर्व मुलांची शिक्षणाची व्यवस्था तुमच्याकडे झाली पाहिजे, मुलांना जे शिक्षण मिळावं ते शिक्षण तुम्ही द्यायला पाहिजे आणि याच हेतूने तुम्हाला शासन पगार करत असतो आणि तुम्ही याच मुलांची शिक्षणाची व्यवस्था ही अतिशय गंभीर करून टाकलेली आहे. एक माजी विद्यार्थी या नात्याने मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही या मुद्द्यावर विचार करून या सावित्रीच्या लेकींचा शिक्षणाबाबतीत विचार करावा अशी माझी आपल्याला व आपल्या महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय भुसे साहेबांना सुद्धा माझी विनंती आहे की साहेब तुम्ही या गोष्टीवर लवकरात लवकर निर्णय विषय घेऊन या मुलींच्या शिक्षणाबाबतीचा विषय सोडावा, कारण आमची आपल्याकडे फार मोठी अपेक्षा आहे.
कसल्याही पद्धतीचं कसलं शिकवलं जात नाही. आम्ही सेमीची मागणी केलेली आहे आणि या मुलींसाठी आम्ही वरिष्ठांपर्यंत सगळ्यांपर्यंत पोहोचलेलो आहोत. या मुलींची अशा अपेक्षा आहे, कोणाला कलेक्टर व्हायचंय, कोणाला IAS व्हायचंय, कोणाला DYSP व्हायचंय आणि या पदापर्यंत जाण्यासाठी स्पर्धा परीक्षांसारख्या मोठ्या परीक्षांना सामोरं जावं लागतं आणि त्या स्पर्धा परीक्षांचा सिलेबस हा चौथीपासून चालू होतो. आता त्यांनी चौथीचं शिक्षण तर घेतलं, पण पाचवीचं शिक्षण त्यांना आतापर्यंत मिळालेलं नाही. आता राहिलेलं आहे 1.5 महिने. या 1.5 महिन्यात त्यांचा पाचवीचा सिलेबस कोण पूर्ण करेल? 4 महिन्यापासून आम्ही प्रवीण पाटील साहेबांना 3-4 वेळा निवेदन दिलं, त्यांना शाळेपर्यंत आले ना, त्यांनी या मुलांची दखल घेतली.
जबाबदारी कोण?
आता या मुलांचं शिक्षण कोण पूर्ण करेल जे अपूर्ण राहिलेले होते? याची सर्व चौकशी झाली पाहिजे आणि त्या मुलांचा सिलेबस जो आहे, बेसिक सिलेबस जो महाराष्ट्र शासनाने दिलेला आहे, तो सिलेबस त्यांचा पूर्ण झालेला आहे. ते मुलं आमच्या बरोबरच आहेत. या मुलांचं किती मोठं नुकसान झालेलं आहे. सर्व मीडियाच्या माध्यमातून मी शिक्षण मंत्री सन्मान्य भुसे साहेबांना विनंती करतो की या मुलांचं पूर्णपणे शिक्षणाचा हा नायनाट झालेला आहे, यांना कसल्याही पद्धतीचं बेसिक शिक्षण मिळालेलं नाही. याच्यावर आपण लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि माझ्या सर्व मुलांच्या वतीने आपणास विनंती करतो.
मी आपणास पण आणि वरिष्ठ
कधी दिलाय तुम्ही अहवाल आम्हाला? तारीख पहा दे रे ते कागद पहा, तारीख कधी तुम्ही त्या तारखेला काढ तारीख, त्यांचा अहवाल पहा. कुठे गेलं ते?
अरे तो
अरे तुमचे जे प्रामाणिक मुद्दे होते त्याचा काय झाला? जे मुद्दे होते तुमचे.
थांबा थांबा साहेब, एक मिनिट. हा, तारीख काय? हा, आज तारीख काय?
अहो, हे मी माध्यमिकला वरती पाठवलेत ना, मग आता
हा, पण मग आज तारीख काय आहे? तारीख काय आज साहेब?
मग संबंधित यंत्रणा करेल ना चौकशी. आता मी
कधी करेल, कधी करेल?
4 महिन्यापासून
पैसे घ्यायला वेळ आहे त्यांना, काम करायला वेळ नाही.
आम्ही कोणाचेही पैसे घेतलेले नाहीये.
घेतलेले तर काम का करत नाही अधिकारी?
या पोझिशनला आम्हाला यायला नको ना.
एवढे मीडिया काम का करत नाही? पोषण आहार तिथे शिपाई बनवतात विद्यार्थ्यांना. आपल्या घरी कोण तुम्ही पोषण आहार बनवतात का?
चौकशी अहवाल.
नाही, तुमच्या घरी स्वयंपाक कोण करतो?